उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये भीमा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू असल्यामुळे पंढरपूर शहरातील नदीपात्राच्या जवळ असलेल्या व्यासनारायण झोपडपट्टी, अंबिकानगर झोपडपट्टी या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुराचे पाणी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या भागातील नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन वारंवार करण्यात येत आहे. उजनी आणि वीर धरणातून भीमा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आल्यामुळे अनेक नागरिकांच्या घरांमध्ये पाणी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे स्थानिक नगरसेवक विक्रम शिरसट व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने व प्रशासनाच्या सहकार्यातून या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचे काम सुरू आहे. या भागात राहणारे जवळपास 100 ते 150 कुटुंबियांना विविध ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले आहे. नगरसेवक विक्रम शिरसट व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रशासनाच्या सहकार्यातून ही मोहीम आज दुपारपासून सुरू केली आहे. शिरसट परिवार हे पूर आल्यानंतर सदैव नागरिकांना मदत आणि सहकार्य करत असतात. आज उजनी आणि वीर धरणातून भीमा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आल्यानंतर या भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याची भूमिका नगरसेवक विक्रम शिरसट यांनी घेतली. या भागातील अनेक नागरिकांना त्यांनी आज आपत्कालीन परिस्थितीमध्ये सुरक्षित ठिकाणी हलविण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे या भागात राहणारे सर्वसामान्य नागरिक यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहे. दरम्यान पुरात बाधित झालेल्या नागरिकांना विविध सोयी सुविधा देण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व प्रशासन यांच्या सहकार्यातून व विक्रम शिरसट यांनी स्वखर्चातून त्यांच्या जेवणाची व निवासाची सोय केली असल्याचे सांगितले जात आहे.
उजनी आणि वीर धरणातून सोडलेले पाणी हे चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झालेले असून आमच्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल, अंबिकानगर झोपडपट्टी असेल, या भागातील 100 कुटुंबांचं स्थलांतर कॉटेज हॉस्पिटलच्या समोर रायगड भवन येथे केलेलं आहे. प्रशासनाच्या सहकार्याने, प्रशासनाच्या मदतीने आम्ही या लोकांचं स्थलांतरित करत आहे. या लोकांची खाण्याची पिण्याची व्यवस्था मंदिर समितीने केलेली आहे. आमचं प्रशासनाच्या वतीने व माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीने मी येथील नागरिकांना आव्हान करतो की सर्वांनी सतर्क राहावे व आपले आपले स्थलांतर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला प्रशासनाने जागा दिलेल्या आहे तिथं करून घ्यावे, अशी मी नागरिकांना विनंती करतो.